झिंगालाला झिंगालाला हु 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 झिंगालाला हु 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 झिंगनंगू झिंगनंगू हु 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 झिंगालाला झिंगालाला हु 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 झिंगनंगू झिंगनंगू हु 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 झिंगालाला झिंगालाला हु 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 झिंगालाला हु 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 झिंगनंगू झिंगनंगू हु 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 झिंगालाला झिंगालाला हु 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 झिंगनंगू झिंगनंगू हु हु हु. काय झालं झिंगाला?
झिंगालाला झिंगालाला हु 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 एवढं म्हटलं तरी खुश होतो झिंगा.
झिंगनंग झिंगनंग हु हु झिंगालाला झिंगालाला हु हु नंगू झिंगनंग हु हु हु
बाकी काही अपेक्षा नसते त्याची. बस मी जिथे जाईन तिथे यायचं, मी असेन तिथे बसायचं.
झिंगालाला झिंगालाला हु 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 झिंगनंग हु
झिंगू नंगू झिंगू नंगू असे म्हटले तरी चिडत नाही. चिडत तो कशावरच नाही. आपल्या व्यंगावर, आपल्या अपंगत्वावर तर अजिबातच नाही.
झिंगालाला झिंगालाला हु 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 झिंगनंग झिंगनंग हु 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 झिंगालाला झिंगालाला हु हु.
उलट दादागिरी करेल कुणी दुसरं जवळ आलं की गुरगुरेल.
झिंगू ए झिंगू ए झिंगू काय पाहिजे झिंगूला काय पाहिजे?
मला निराशेत ते मोटिवेशन का काय म्हणतात ना, ते कुणाकडून घ्यावं लागत नाही.
गोड मुग नंगू हु झिंगालाला झिंगालाला हु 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 झिंगनंग झिंगनंग हु हु हु.
बस झिंगाचा जगण्याचा दुर्दम्य उत्साह बघितला की झाले, निराशा गायब झालीच पाहिजे.
आलं झिंगा घरात आलं चल. हो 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 झिंगू चल.